nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सोयाबीनचे भाव घसरल्याच्या कारणावरून मागील काही दिवसांपूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एअरगन चालवून आणि हातात कोयता घेऊन धमाल उडविणाऱ्या रवी महानकार या शेतकऱ्याने पुन्हा एकदा पुढाकार घेऊन शेतमालाला योग्य भाव देण्याची मागणी केली आहे. मागील काही दिवसांपूर्वी रवी महानकार यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन विक्रीसाठी आणले होते. यावेळी सोयाबीनचे पडलेले भाव पाहून त्यांनी एअरगन आणि हातात कोयता घेऊन शासनाचा निषेध करीत संताप व्यक्त केला होता. तर सद्यस्थितीत कापूस आणि सोयाबीनला मिळत असलेले बाजारभाव पाहता एकरी उत्पादन खर्च निघणेही कठीण झाले आहे. त्यामुळे रवी महानकार यांनी सात मार्च रोजी परत एकदा पुढाकार घेऊन शेतमालाला उचित भाव देण्याची मागणी केली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती यार्डातून शेतकऱ्यांसह मोटरसायकल रॅलीत काढून तहसीलवर धडक दिली. सरकारने शेतमालाला चांगला भाव देऊन शेतकऱ्याकडे गांभीर्याने पाहावे अशी मागणी निवेदनात केली आहे. अन्यथा यापुढे शेतकऱ्यांना हातात कोयता घेतल्याशिवाय पर्याय उरणार नाही अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, पीक विमा नाही, <clears throat> नापिकीचे पैसे आले नाहीत, शेतकरी त्रस्त झालेला आहे. दहा वर्षापूर्वीचे भाव आज पण आहेत. सोयाबीनला चार हजार भाव आहेत. दहा दहा वर्षापूर्वी चार हजार रुपये भाव होते, आज पण तेच भाव आहेत. खर्च तिप्पट झालेला आहे. सोंग्याचा खर्च दुप्पट झालेला आहे, बियाचा खर्च दुप्पट झालेला, बियाची बॅग दुप्पट झालेली आहे. पण सोयाबीनचे भाव जे ते जाग्यावरच्या जाग्यावरच आहेत. सोयाबीनला भाव आता बेचाळीस त्रेचाळीस रुपये भाव आहे. पेक्षा आम्हाला ते सहा ते सात हजार रुपये आहे. जास्त अपेक्षा नाही आहे, तरी पण घाटात आहोत आम्ही. एका एकरामध्ये आम्हाला यावर्षी तीन ते चार क्विंटल सोयाबीन झालेलं आहे. एका एकरात आज यावर्षी चोवीस चोवीस हजार सोयाबीन झालं एका एकरात. खर्च पस्तीस ते चाळीस हजार रुपये आहे. शेतचा कोणी दखल नाही घेतली. शेतकऱ्याच्या पोरा शेतकऱ्याचा पोरगा एक ना एक दिवस एक ना एक दिवस तरी हातात बंदूक आणि कोयता शंभर टक्के घेणार सर, तुम्हालाही सांगतो मी. येणारा चेहरा दाखवून दिला यांना की बा येणाऱ्या दहा वर्षात परिस्थिती राहणार आहे. कसं आहे सर, शेतकरी फार त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्याची बाजू कोणी मांडूनच नाही राहिलं. शेतकरी म्हणून कोणीच नाही आहे. विरोधी पक्ष सर म्हणजे सत्ताधारी पक्षाला माज आलेला आहे सर. विरोधी पक्ष भीतीने घाबरलेला आहे. <clears throat> म्हणजे बोलायला कोणीच नाही आहे. आवाजही दाबायचा प्रयत्न करतात. आता इतका मोठा मोर्चा आपण आणला इथं. आता निष निषेध आता आम्ही आक्रमण निषेध भगतसिंगच्या मार्गाने आम्ही निषेध करू सर याच्या पुढे. कारण तर सर आता आमच्या नजरेत तर ही अंग्रेजच आहेत. कारण ते अंग्रेज बाहेर देशातले होते सर, हे अंग्रेज आपल्याच देशातले आहेत. यांचा कार्यक्रम शंभर टक्के लावा लागेल सर आम्हाला. आता यांना स्वतः समजून घ्यायला पाहिजे शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे. काही जास्त दुखणं नसते सर शेतकऱ्याचं, काही जास्त अपेक्षा नसतात शेतकऱ्याच्या.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.